नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले युट्यूब चॅनल tikkar marathiवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आलेत का सर्व? आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा फास्ट मध्ये. बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले चॅनल, कारण अडीच वर्षात आपले चार लाख सबस्क्रायबर झालेले आहेत, पंचेचाळीस मिलियन म्हणजे साडेचार करोड व्ह्युअरशिप आहे, तीन लाखापेक्षा जास्त ऍप डाउनलोड झालेले आहेत आणि चाळीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅचेस जॉईन केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. तर ज्याला आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल त्याने आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, जी पण काही ऑफर चालू असेल ती तुम्हाला भेटून जाईल. चला, लिंक शेअर केली का सर्वांनी? पटापट जेवढे तुम्ही तुमचे जेवढे मित्र मैत्रिणी असतील पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त tikkar marathiचेच विद्यार्थी दिसले पाहिजेत. चला, करायची सुरुवात. बघा, आपण अंकगणिताचे दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंतच्या स्पेशल मुंबई जिल्ह्यामध्ये विचारलेले महत्वपूर्ण प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे. मागचे दोन लेक्चर आपले झालेले आहेत, ज्यांनी आतापर्यंत बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच तुमचा फायदा होऊन जाईल. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, भूमिती. सगळ्यांना अवघड जाणारा प्रश्न भूमिती, तर काही अवघड नाहीये, फक्त भूमितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सूत्र लक्षात ठेवायचे. पहिला प्रश्न बघा, एका अर्धवर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास त्या अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? ऑप्शन बघा, चारशे एक्केचाळीस, चारशे बासष्ट, पाचशे बारा आणि सहाशे त्र्याण्णव. किती येईल याचं उत्तर? पटापट पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. बघा, अर्ध अर्धवर्तुळासाठी वेगळं काही सूत्र लक्षात ठेवायची गरज नाही, आपली जी ट्रिक आहे त्याच ट्रिकनी. बघा, वर्तुळाची त्रिज्या सात असेल, व्यास चौदा, परिघ चव्वेचाळीस आणि क्षेत्रफळ एकशे चोपन्न. त्रिज्या दिली आहे एकवीस, म्हणजेच <coughs> सातच्या किती पट आहे? तीन पट. मग त्याचं क्षेत्रफळ विचारलं आपल्याला, तर क्षेत्रफळ येतं वर्गाच्या पटीत म्हणजे नऊ पट. नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, नऊ एके नऊ चार तेरा. म्हणजे त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आलं असतं तेराशे शहाऐंशी, पण आपल्याला विचारलंय अर्धवर्तुळ, म्हणजे पण क्षेत्रफळ आहे त्याला भागिले दोन करून टाका, झालं अर्ध क्षेत्रफळ, अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजेच तेराशे शहाऐंशी भागिले दोन, बेसक बारा, बे नऊ अठरा, बेत्रिक सहा, म्हणजेच किती येणार अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ? सहाशे त्र्याण्णव चौरस मीटर. मीटर नाही सेंटीमीटर पाहिजे. जर त्रिज्या सेंटीमीटर मध्ये आहे तर क्षेत्रफळ सुद्धा <coughs> चौरस सेंटीमीटर मध्ये पाहिजे. किती येणार याचं उत्तर? सहाशे त्र्याण्णव चौरस सेंटीमीटर. समजलं सगळ्यांना? अर्धवर्तुळासाठी वेगळं काही लक्षात ठेवायची गरज नाही. सेम वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे, त्रिज्या आहे, व्यास आहे, परिघ आहे, सेम त्याचप्रमाणे काढायचं. प्रत्येक त्रिज्या दिला असेल, जर तुम्हाला परिघ काढायचा असेल, जसं आपण वर्तुळाचं काढतो सेम त्याचप्रमाणे काढायचं, फक्त शेवटी उत्तराला काय करायचं, भागिले दोन, म्हणजे तुम्हाला अर्धवर्तुळाचं भेटून जाईल. समजलं सगळ्यांना? कशी वाटली ट्रिक? जबरदस्त. चला लाईकची संख्या वाढवा. मग पुढचा प्रश्न बघा, एका शेतातील गाई व गुराखी यांच्या पायांची संख्या अठ्ठ्याण्णव आहे आणि त्यांच्या डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या शेतात गाई व गुराखी किती? बघा अशा प्रकारचा कोणताही प्रश्न आला तर काय करायचंय, त्यांच्या पायांची एकूण संख्याला भागिले दोन करायचं, बेचोक आठ बे नऊ अठरा, त्याच्यातून त्यांच्या डोक्यांची संख्या वजा करायची, किती आलं तेवीस. मग तेवीस असणार चार पाय असणारे प्राणी, तर चार पाय असणारा प्राणी कोणता आहे? गाई. मग गायींची संख्या तेवीस, गुराखी किती असणार मग? टोटल सव्वीस जण आहेत, म्हणजे तेवीस गाई तीन गुराखी. ऑप्शन नंबर काय येणार? बी. भरपूर वेळा हा प्रश्न विचारलेला आहे, आता तुमची उत्तरं तर पाठच झाली असतील. पुढचा प्रश्न बघा, सात पूर्णांक एक छेद दोनच्या तीस टक्क्यांची किंमत ही साठच्या किती टक्क्यांबरोबर आहे? ऑप्शन बघा, दोन पूर्णांक दोन छेद चार, चार पूर्णांक तीन छेद चार, तीन पूर्णांक तीन छेद चार आणि पाच पूर्णांक तीन छेद चार. किती येईल याचं उत्तर? पटापट पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. बघा सात पूर्णांक एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजेच अर्धा, म्हणजे आपण असं लिहू शकतो साडेसात च्या तीस टक्केची म्हणजेच तीस भागिले शंभर किंमत, हा ही हे याचा अर्थ बरोबर साठ च्या म्हणजेच गुणिले किती टक्क्यांबरोबर आहे म्हणजेच एक्स टक्के.
मग आता इथं फक्त आपल्याला एक्स टक्के एक्सची किंमत काढायची. मग शंभर इकडे एक्स ला भागिले इकडे आल्यावर गुणिले होणार, साठ गुणिले आहे ते इकडे आल्यावर भागिले, म्हणजेच सात पॉईंट पाच गुणिले तीस छेद शंभर हे आहे तसेच, इकडचे शंभर जाणार अंशस्थानी आणि साठ येणार छेदस्थानी. शंभरला शंभर गेले, तीस एके तीस, तीस दुने साठ, साडेसात भागिले दोन, याचा पॉइंट काढला शून्य दिला, दोन ने भाग दिला बे दहा वीस, बेत्रिक सहा आणि बे साती चौदा, एक उरला बे पंच दहा, म्हणजेच किती आलं तीन पॉईंट पंच्याहत्तर. तीन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच किती, किंवा ह्याचं तुम्ही असंही करून घेतलं, साडेसात न घेता तुम्ही ऑप्शन आहे अपूर्ण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आहे तसंच ठेवा, सोपं जाईल अजून. याचं पण उत्तर तेच येणार. सात पॉईंट पाच आहे, सात दोन चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद दोन, पंधरा छेद दोन गुणिले तीस छेद शंभर गुणिले शंभर छेद साठ बरोबर एक्स. शंभरला शंभर गेले, तीस एके तीस, तीस दुने साठ, अंशस्थानी राहिले पंधरा एके पंधरा, छेदस्थानी बे दुने चार. मग आता पंधराला चारने भाग दिला तर काय येणार, चार त्रिक बारा, तीन, बाकी उरले तीन, छेदस्थानी चार आहे तसाच, म्हणजेच काय येणार तीन पूर्णांक तीन छेद चार, तीन पूर्णांक तीन छेद चार ऑप्शन नंबर येणार सी. ऑप्शन ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे सोडवायचा प्रयत्न करा, काही सेकंदातच उत्तर येऊन जाईल. ऑप्शन जर पॉईंट मध्ये असतं तर आपण पॉईंट मध्ये काढला असतं. ऑप्शन पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे म्हणून आपण ह्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक अपूर्णांक करून व्यवहार्य अपूर्णांकाचा परत पूर्णांकयुक्त अपूर्णांक करता येतं. कळले सगळ्यांना आता? क्लिअर का? चला, आवडला असेल तर पटापट लाईक ठोकून टाकायचे. पुढचा प्रश्न बघा, अ, ब आणि क या तीन भागीदारांनी अनुक्रमे पंचवीस हजार, तीस हजार आणि पंधरा हजार गुंतवणूक व्यवसाय सुरू सुरुवात केली. पंधरा हजार गुंतवणूक व्यवसायाला सुरुवात केली. वर्ष अखेर त्यांना दोन लाख दहा हजार रुपये नफा झाल्यास अ ला किती नफा मिळेल? ऑप्शन बघा, पंचेचाळीस हजार, साठ हजार, सत्तर हजार आणि पंच्याहत्तर हजार. बघा, भागीदारी या टॉपिक मधला प्रश्न आहे. भागीदारीमध्ये भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. आता इथं मुदत दिलेली नाहीये कोणाचीच काही, म्हणजे सर्वांची मुदत समान आहे. मग जो पण त्यांना नफा भेटणार आहे तो त्यांच्या भांडवलाच्या गुणोत्तराच्या प्रमाणात. मग अ ने गुंतवलेत पंचवीस हजार, ब ने गुंतवलेत तीस हजार आणि क ने गुंतवलेत पंधरा हजार. यांचं गुणोत्तर काढलं, किती आलं? पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच त्रिक पंधरा. म्हणजे त्यांना जे पण मिळणारा त्यांना जे पण मिळणारा नफा आहे तो त्यांना पाच सहा तीन या प्रमाणात भेटेल. एकूण नफा किती झालेला आहे? दोन लाख दहा हजार. मग यांच्या गुणोत्तरांची बेरीज सहा पाच अकरा तीन चौदा, मग एकवीस दोन लाख दहा हजार भागिले चौदा, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, एक दोन तीन चार शून्य, एक दोन तीन चार शून्य, दोन ने भाग दिला पंधरा दुने तीस आणि तीन शून्य, म्हणजे एक भाग बरोबर किती आला? पंधरा हजार. विचारलाय कोणाचा वाटा? अ चा. मग अ चे भाग आहेत पाच, मग पंधरा हजार गुणिले पाच, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, तीन शून्य, म्हणजे अ ला किती रुपये भेटणार? पंच्याहत्तर हजार रुपये भेटेल. ऑप्शन नंबर डी. अ चा वाटा किती असणार आहे तर पंच्याहत्तर हजार. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी नवीन वर्षाची नवीन ऑफर, निश्चय बॅच, यंदा निश्चय पक्काच. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा eight two double three double zero seven three seven three या नंबरला कॉल करा. जी पण काही नवीन ऑफर असेल ती तुम्हाला भेटून जाईल. पुढचा प्रश्न बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर एकास दोनास तीन आहे आणि त्या संख्यांचा मसावी बारा असल्यास त्या संख्या कोणत्या? ऑप्शन बघा दोन चार सहा, पाच दहा पंधरा, दहा वीस तीस आणि बारा चोवीस छत्तीस. गुणोत्तर एकास दोनास तीन आहे, मसावी आहे बारा. मग त्या गुणोत्तरला मसावीने गुणलं तर तुम्हाला त्या संख्या भेटून जातील. मग बारा एके बारा, बारा दुने चोवीस आणि बारा त्रिक छत्तीस, म्हणजे त्या संख्या कोणत्या असणार आहे? बारा चोवीस छत्तीस, ऑप्शन नंबर डी. चला पुढचा प्रश्न बघूयात. एका आयताकृती प्लॉटची लांबी ही रुंदीपेक्षा साठ टक्क्यांनी जास्त आहे. जर त्या प्लॉटची लांबी आणि रुंदी यांच्यातील फरक अठ्ठेचाळीस मीटर असल्यास त्या आयताकृती प्लॉटचे क्षेत्रफळ किती असेल? ऑप्शन बघा दोन हजार आठशे ऐंशी घनमीटर, दहा हजार दोनशे चाळीस चौरस मीटर, बारा हजार चौरस मीटर आणि अठ्ठावीस हजार आठशे चौरस मीटर. काय लिहायचं उत्तर? आता आयताचं क्षेत्रफळ म्हणजेच लांबी गुणिले रुंदी. आता इथं काय सांगितले, लांबी ही रुंदीपेक्षा साठ टक्क्यांनी जास्त आहे आणि दोघांमधला फरक अठ्ठेचाळीस आहे. मग दोघांमधला फरक किती असणार? साठ टक्केचा, आणि तो साठ टक्के बरोबर अठ्ठेचाळीस आहे, तर शंभर टक्के बरोबर किती? तिरकस गुणाकार अठ्ठेचाळीस गुणिले शंभर भागिले साठ, शून्य गेला शून्य गेला, सहा के सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, आठ दहा ऐंशी. मग ऐंशी काय असणार इथं? रुंदी असणार. रुंदी किती आहे? शंभर टक्के.
रुंदी आहे शंभर आणि लांबी किती असणार? रुंदीपेक्षा साठ टक्क्यांनी जास्त, म्हणजेच किती असणार? एकशे साठ टक्के. मग रुंदी आली इथं ऐंशी, मग लांबी किती असणार? रुंदीच्या साठ टक्के जास्त, म्हणजे ऐंशीचे तुम्हाला काढायला लागेल साठ टक्के. दोन शून्य गेले दोन शून्य, आठ सक अठ्ठेचाळीस आणि ऐंशी किती आले? एकशे अठ्ठावीस. म्हणजे रुंदी असणार इथं ऐंशी मीटर आणि लांबी असणार एकशे अठ्ठावीस मीटर. आता तुम्हाला क्षेत्रफळ काढता येईल. मग आयताचं क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. रुंदी आहे ऐंशी, लांबी आहे एकशे अठ्ठावीस, यांचा गुणाकार शून्य घेतला, आठ आठ चौसष्ट, आठ दुने सोळा, चार वीस दोन बावीस, आठ एके आठ दोन दहा, म्हणजे दहा हजार दोनशे चाळीस चौरस मीटर एवढं असणार क्षेत्रफळ. किती असणार क्षेत्रफळ? दहा हजार दोनशे चाळीस चौरस मीटर. कळले? ज्यालाही पेक्षा आले त्याला घ्यायचं शंभर टक्के. आणि मग सांगितलं इथं लांबी रुंदीपेक्षा साठ टक्क्यांनी जास्त आहे. जर रुंदी शंभर टक्के असेल तर लांबी किती असणार? एकशे साठ टक्के, कारण लांबी काय रुंदीपेक्षा साठ टक्क्यांनी जास्त. मग आपण शंभर टक्के काढलं, रुंदी किती आलं? ऐंशी. मग लांबी किती येणार? रुंदीच्या साठ टक्क्यांनी जास्त. मग ऐंशीचे साठ टक्के काढले किती आले? अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस आणि ऐंशी किती झाले? एकशे अठ्ठावीस. म्हणजे एकशे अठ्ठावीस असणार इथं लांबी आणि रुंदी ऐंशी. मग क्षेत्रफळ काढता येतच. कळले सर्वांना? क्लिअर? ज्याला पाहिजे असेल स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढचा प्रश्न बघा, महेशचा पगार अमोलपेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे तर अमोलचा पगार महेशपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? ऑप्शन बघा पंचवीस, वीस, ऐंशी आणि दहा. बघा तुलनात्मक प्रश्न आला, दोघांच्या पगाराची तुलना, उंचीची तुलना, वजनाची तुलना, तर अशा वेळेस काय करायचंय, फक्त पहिलं बघायचं टक्के किती आहेत, जेवढे पण टक्के असेल शंभरला गुणिले घ्यायचे आणि छेदस्थानी पहिलं वाक्य बघायचे. जर कमी शब्द आला तर शंभर मधून तेवढे मायनस करायचे, जर जास्त शब्द आला तर शंभर मध्ये प्लस करायचे. भाग द्या आता, वीस एके वीस, वीस चोक ऐंशी, पंचवीस चोक शंभर, म्हणजे अमोलचा पगार महेश पेक्षा किती असणार आहे? पंचवीस टक्क्याने जास्त असणार. ऑप्शन नंबर ए. याचं उत्तर सगळ्यांनाच आलं असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पाच रेडिओची विक्री किंमत सहा रेडिओंच्या खरेदी किमती इतकी असेल तर व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? ऑप्शन बघा, वीस टक्के तोटा, वीस टक्के नफा, पंचवीस टक्के तोटा आणि पंचवीस टक्के नफा.
आता इथं खरेदी किंमत समजा आपण शंभर रुपये घेतली, खरेदी किंमत एका रेडिओची शंभर रुपये घेतली, असे किती रेडिओ खरेदी केलेत? सहा रेडिओ. म्हणजे सहा रेडिओंची खरेदी किंमत किती असणार? सहाशे रुपये. आणि सहा रेडिओ खरेदी किमतीत काय येतात? पाच रेडिओ विक्री किंमत येते. म्हणजे सहाशे रुपयाला किती रेडिओ विकलेत? पाच रेडिओ विकले. मग एक रेडिओ कितीला विकला असणार? एकशे वीस ला. खरेदी किंमत शंभर, विक्री किंमत एकशे वीस, म्हणजेच इथं वीस टक्के काय झालेला आहे? नफा झालेला आहे. किती उत्तर येणार? वीस टक्के नफा, ऑप्शन नंबर बी. कळले? एकदम सोप्या भाषेत. क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी tikkar marathi ची बारावी बॅच निश्चय बॅच, नवीन वर्षाचे काही नवीन ऑफर असेल तर ती ऑफर आहे दोन हजार पाचशे रुपयाची बॅच तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे न्यू इयर. हा कुपन कोड यूज केला तर दोन हजार पाचशेची बॅच तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल. आणि ही ऑफर फक्त पंचवीस डिसेंबर पासून एक जानेवारी, आजच लास्ट दिवस आहे. ज्यांनी या ऑफरचा फायदा घेतला नसेल घेऊन टाका, नक्कीच फायदा होऊन जाईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, बारा मजुरांना एक काम करण्यास सत्तर दिवस लागतात, तर एकवीस मजुरांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील किंवा किती दिवसात पूर्ण करतील? ऑप्शन बघा सात, तीस, चाळीस आणि पस्तीस. किती येईल याचं उत्तर? पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. जर काम तेच असेल, काम तेच असेल तर पहिले मजूर गुणिले दिवस, नंतरचे मजूर, म्हणजे तुम्हाला दिवस भेटून जाईल. बघा सात त्रिक एकवीस, सात दहा सत्तर, तीन एके तीन, तीन चौक बारा, चार दहा चाळीस. मग किती दिवस लागतील एकवीस मजुरांना? तर चाळीस दिवस लागतील. ऑप्शन नंबर सी. किती दिवस लागतील? चाळीस दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, पाच हजार रुपये एबीसी यांमध्ये सहा सातास आठास पाच या प्रमाणात वाटले तर बी चा हिस्सा किती? ऑप्शन बघा एक हजार सातशे पन्नास, एक हजार दोनशे पन्नास, दोन हजार दोनशे पन्नास आणि फक्त दोन हजार. बघा A B C, A B C यांना कोणत्या प्रमाणात वाटायचे? ए चा वाटा सात, बी चा वाटा आठ आणि सी चा वाटा पाच. सगळ्यांना मिळून किती रुपये वाटायचे? पाच हजार रुपये. मग सगळ्या गुणोत्तराची करा बेरीज. आठ आणि सात पंधरा आणि पाच वीस, वीस ने भाग द्या शून्य, किती आलं? दोनशे पन्नास. एक भाग बरोबर दोनशे पन्नास. विचारल्या कोणाचा वाटा? बी चा. मग दोनशे पन्नास गुणिले आठ, शून्य आठा पंचेचाळीस, शून्य चार हातचे आठ दोन्ही दहा, आठ दोन सोळा, सोळा आणि चार वीस, म्हणजे बी चा वाटा किती असणार इथं? दोन हजार रुपये असणार. ऑप्शन नंबर डी, बी चा वाटा किती असणार? दोन हजार. कळलंय सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, दोन व्यक्ती अनुक्रमे बारा किलोमीटर प्रति तास व पंधरा किलोमीटर प्रति तास वेगाने एकाच दिशेने जात असतील तर किती तासामध्ये त्या व्यक्ती एकमेकांपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर दूर असतील? ऑप्शन बघा अठरा, तेरा पॉईंट पाच, पंधरा आणि सोळा. सोडवा सोडवा, प्रयत्न करा, नाही आलं तर शेवटी मी आहेच. बघा दोन व्यक्ती आहे, एकाचा स्पीड आहे बारा, एकाचा आहे पंधरा, म्हणजे एका तासामध्ये एक व्यक्ती जातो बारा किलोमीटर, दुसरा व्यक्ती जातो पंधरा किलोमीटर. एका तासामध्ये त्यांच्यामध्ये तीन किलोमीटरचा फरक पडेल, कारण हा जाणार पंधरा किलोमीटर आणि हा व्यक्ती जाईल बारा किलोमीटर. एका तासामध्ये तीन किलोमीटरचा फरक पडेल, तर असं किती किलोमीटरचं अंतर पाहिजे? पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर पाहिजे. तर किती तास लागतील? एका तासाला तीन, तर पंचेचाळीस ला किती? तिरकस गुणाकार, पंचेचाळीस गुणिले एक छेद तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे पंधरा तास लागतील. पंधरा तासानंतर त्या दोघांमध्ये पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर दूर राहतील. कळलं? एकाच दिशेने चालल्यात म्हणून वेगांचे करणार वजाबाकी. पंधरातून बारा गेले तीन, एका तासाला तीन किलोमीटरचं त्यांच्यामध्ये डिस्टन्स होतोय, अंतर राहते. मग असं पंचेचाळीस किलोमीटर जाण्यासाठी त्याला पंधरा तास लागतील. एका तासाला तीन, दुसऱ्या तासाला सहा, तिसऱ्या तासाला नऊ, असेच त्यांनी पंधरा तास गाडी चालवली तर पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर त्यांच्यामध्ये असणार. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एक गाडी साठ किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित अंतर पाच तासात कापते. जर तेच अंतर चार तासात कापायचे असल्यास गाडीचा ताशी वेग किती किलोमीटरने वाढवायला हवा? ऑप्शन बघा पंचवीस, पंधरा, तीस आणि पस्तीस. किती लिहायचं उत्तर? पटापट पटापट सगळ्यांनी कमेंट करायचे आणि ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल पटकन लाईक सुद्धा करून घ्यायचे. बघा साठ किलोमीटर वेगाने पाच तासात गाडी गेली, आता हे अंतर चारच तासात कापायचं आहे तर किती चा स्पीड लागेल? पंधरा पाचशे पंच्याहत्तरचा, म्हणजे पहिला साठचा होता, आता पंच्याहत्तरचा, म्हणजेच पंधरा किलोमीटर प्रति तास एवढा स्पीड वाढवावा लागेल, एवढा ताशी वेग वाढवावा लागेल. ऑप्शन नंबर बी. कळले सर्वांना? क्लिअर?
पुढचा प्रश्न बघण्याआधी दहा प्रश्नपत्रिका संच एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. ह्या दहा प्रश्नपत्रिका संच संपूर्ण विश्लेषणासहित तुम्हाला भेटून जाईल. ज्याला पाहिजे असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा किंवा आपल्या tikkar marathi ऍप मधून पण तुम्ही एकोणपन्नास रुपयामध्ये हे टेस्ट पेपर परचेस करू शकता. पुढचा प्रश्न बघा, पाच संख्यांची सरासरी सतरा आहे, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी सोळा आहे, तर पाचवी संख्या कोणती? ऑप्शन बघा एकवीस, एकोणीस, तेवीस आणि यापैकी नाही. सरासरी पाच संख्यांची सरासरी किती आहे? सतरा. मग सतरा पाचे पंच्याऐंशी, त्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे? पंच्याऐंशी. त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी सोळा आहे, सोळा चौक चौसष्ट. पाच संख्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे, चार संख्यांची बेरीज चौसष्ट आहे. मग पाचवी संख्या कोणती? पंच्याऐंशी वजा चौसष्ट, पाचातून चार गेला एक, आठातून सहा गेले दोन. मग पाचवी संख्या कोणती असणार? तर एकवीस असणार आहे. ऑप्शन नंबर एक. पाचवी संख्या कोणती असणार? एकवीस. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका चाकाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे, तर त्याचे आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतरात किती फेरे होतील? ऑप्शन बघा पाच हजार, चार हजार, पाचशे आणि चार हजार. डबल झालाय चार हजार. चला चाळीस हजार करा इथे. बघा एक फेरी करायची म्हणजेच काय काढायचं? एक परीघ. मग परीघ कसं काढतो आपण? एकतर सूत्राने किंवा सात, चौदा, चव्वेचाळीस, एकशे चोपन्न. आता इथं त्रिज्या दिली अठ्ठावीस, त्रिज्या वाढली चौपट, मग व्यास पण चौपट आणि परीघ सुद्धा चौपट वाढेल, म्हणजेच परीघ किती असणार? एकशे शहात्तर. म्हणजे एका फेरीमध्ये किती अंतर जाणार आहे? एकशे शहात्तर सेंटीमीटर. एका फेरीमध्ये किती अंतर कापलं जाणार? एकशे शहात्तर सेंटीमीटर. मग आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतर कापायचं आहे, किती फेऱ्या लागतील? बघा आठ पॉईंट आठ किलोमीटरला मीटर मध्ये आणण्यासाठी एक हजार निघुनतो आणि मीटरला सेंटीमीटर मध्ये आणण्यासाठी शंभर निघुनतो, भागिले किती? एकशे शहात्तर. याचा पॉईंट काढला, इथं शून्य दिला, एक शून्य गेला, एक शून्य गेला. आता भाग द्या, अठ्ठ्याऐंशी एके अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी दुने एकशे शहात्तर, बे एक बे, बे पंचे दहा, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य. म्हणजे किती फेरे होतील? तर पाच हजार एवढे फेरे होतील. किती फेरे होतील? पाच हजार. क्लिअर सर्वांना समजलंय? एका फेरीमध्ये एकशे शहात्तर सेंटीमीटर अंतर कापते, तर आठ पॉईंट आठ किलोमीटर मध्ये अशा किती फेऱ्या होतील? तर पाच हजार इतक्या फेऱ्या होतील, तेव्हा तेवढंच अंतर ते कापलं जाईल. कळले सर्वांना? क्लिअर का?
पुढचा प्रश्न बघा, पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर मध्ये पाच व सहा यांच्या स्थानिक किमतीमधील फरक काढा. ऑप्शन बघा, सेहेचाळीस, चार हजार सहाशे, चार हजार चारशे, पाच हजार चारशे आणि पाच हजार सहाशे. स्थानिक किमतीतील फरक. सगळ्यात पहिलं पाचची स्थानिक किंमत किती आहे? पाचावरती तीन शून्य म्हणजे पाचची स्थानिक किंमत आहे पाच हजार. सहाची स्थानिक किंमत किती आहे? सहाशे. यांच्यातील फरक म्हणजे करायची वजाबाकी. किती आली वजाबाकी? चार हजार चारशे. ऑप्शन नंबर बी, त्यांच्यातील फरक आहे चार हजार चारशे. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? ऑप्शन बघा, तेरा छेद एकवीस, नऊ छेद तेरा, अकरा छेद सतरा, सात छेद अकरा. आता तुम्हाला मोठा अपूर्णांक शोधायचा आहे, मोठी संख्या शोधायची. दोन दोन अपूर्णांक घ्यायचे, तिरकस गुणाकार करायचा, ज्याचा गुणाकार मोठा तो अपूर्णांक मोठा. बघा, पहिला अपूर्णांक तेरा छेद एकवीस घेतला, पुढचा अपूर्णांक नऊ छेद तेरा घेतला, तिरकस गुणाकार करायचा. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, एकवीस गुणिले नऊ, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, एकशे एकोणनव्वद मोठा आहे म्हणजे हा असणार लहान. मग नऊ छेद तेरा, पुढचा अपूर्णांक घेतला अकरा छेद सतरा. काय करायचा? तिरकस गुणाकार. सतरा नव्वे त्रेपन्नाशे, तेरा एके तेरा, तेरा आणि एक चौदा, किती आले? एकशे त्रेचाळीस. मग यांच्यामध्ये याचा गुणाकार मोठा म्हणजे ह्याला कट केलं. आता शेवटचा अपूर्णांक नऊ छेद तेरा आणि पुढचा आहे सात छेद अकरा. तिरकस गुणाकार अकरा नव्वे नव्याण्णव आणि तेरा साती एक्क्याण्णव, यांच्यामध्ये गुणाकार हा मोठा आहे म्हणजे सगळ्यात मोठा अपूर्णांक नऊ छेद तेरा हाच आहे. या चारही अपूर्णांकामध्ये सगळ्यात मोठा अपूर्णांक नऊ छेद तेरा. कळले? भाग द्यायच्या भानगडीत पडू नका, त्याला जास्त वेळ लागेल. ह्या पद्धतीने केलं तुमचा लहान असो मोठा असो अपूर्णांक काही सेकंदात तुम्हाला सोडवता येईल. क्लिअर? ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ऍप डाउनलोड केलं नसेल करून घ्या, कारण आपले युट्यूबचे जेवढेही लेक्चर होतात त्या सर्वांची पीडीएफ अगदी फ्री मध्ये तुम्हाला फ्री कोर्स या ऑप्शन मध्ये भेटून जाईल. आणि ज्यालाही आपल्या लिंक येत नाही, ज्याला नोटिफिकेशन येत नाही, तर त्या त्यांनी काय करायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं, तिथं तुम्हाला लगेच लिंक भेटून जाईल. ज्याला नोटिफिकेशन येत नसेल आपल्या टेलिग्रामची लिंक वरती पिनअप केलेली आहे, तिथं क्लिक करून तिथं जॉईन करून घ्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक शेअर करायची. आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचे.
चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी एक वाजता, न चुकता न विसरता. आणि सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या कॅलेंडर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या वर्षी काहीतरी एक नवीन संकल्प करा की पुढच्या वर्षापर्यंत ती जी पोस्ट आहे, तो जो आपला ध्येय आहे, जो आपला एम आहे तो पूर्ण झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने तसे प्रयत्न सुद्धा करायचे. फक्त कुठं लिहून त्याचा उपयोग नाही, तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न सुद्धा करायचे. जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर यश सुद्धा नक्कीच भेटेल. चला बाय बाय, टेक केअर. फक्त रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा.